नमस्कार, आप देख रहे हैं SATYA WARTA T V news. SATYA WARTA T V news में आपका स्वागत है। आइए नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर।
खारबाव में सांस्कृतिक मंडळ खारबाव द्वारा दिवाळी पहाट दो हज़ार पच्चीस का आयोजन किया गया, जो लगातार इसी तरह चार वर्षों से दिवाली के शुभ अवसर पर मनाया जाता है, जिसकी अधिक जानकारी देते हुए सांस्कृतिक मंडळ खारबाव के पदाधिकारियों ने क्या कहा, आइए देखते हैं।
दिवाळी पहाटची टीम आहे, त्याच्यातून एक प्रतिनिधीने येऊन या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. आपल्यातून एक जणाला यायचं आहे, श्रीफळ वाढवायचं आहे. आशिष पाटील आपण यायचं आहे श्रीफळ वाढवण्यासाठी. सन्मानित अशोक पालकर आपण यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवायचं आहे. कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन सन्मानित आपल्या खारबावचे सरपंच महेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. जय. आणि आपल्या सर्वांना अभिवादन करून सांस्कृतिक मंडळ खारबाव आयोजित दिवाळी पहाट आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सादर करीत आहे.
दुसरा नमन खारबावची आई आई कालिका मातेच्या चरणी. तिसरा नमन आमच्या समोर बसलेल्या देवरूपी प्रेक्षकांना. संत श्रेष्ठ संत ज्ञानेश्वर माऊली महाराज सांगतात, दिवाळी कशी असावी? सूर्य अधिष्ठिती प्राची, तया जाणीव दे प्रकाशाची, तैसे श्रोतेया ज्ञानाची दिवाळी करावी. अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणारी दिवाळी असावी. मग हा दिवाळी सण एवढा मोठा का? याचं कारण आहे, हा युगायुगांना जोडणारा हा सण आहे. म्हणजे काय, सत्ययुग आणि त्रेतायुग या दोन युगांना हा जोडणारा सण आहे. विद्येची देवता विघ्नहर्ता श्री गणेशाच्या नामस्मरणाने दिवाळी पहाटची सुरुवात तर झालेली आहेच. राम या नावामध्ये अफाट शक्ती आहे. राम म्हणजे संस्कार, राम म्हणजे संस्कृती, राम म्हणजे सकारात्मकता, राम म्हणजे आदर, राम म्हणजे सन्मान.
तो वो जूठे बेर खा जाए, कोई शबरी खिलाए तो वो जूठे बेर खा जाए, कोई साथी हो संकट में तो वो बोली से टकराए, कोई आए शरण में तो उसे लंकेश बनवाए, कोई आए शरण में तो उसे लंकेश बनवाए, वो जिनके नाम के पत्थर समंदर पार कर जाए, वो जिनके दम से तीनों लोकों में संध्या सवेरा है, वो जिनके दम से तीनों लोकों में संध्या सवेरा है, वही श्री राम तेरे हैं, वही श्री राम मेरे हैं.
सांजवी जेव्हा येईल आठवा आठवा.
वसंत देसाई यांच्या संगीताने नटलेला आहे.
सर्वप्रथम
ऐका तर एक सुंदर गीत आपल्या समोर मी घेऊन येत आहे.
या दीपावलीच्या सर्व भिवंडीवासियांना, सर्व देशवासियांना आणि माझ्या खारबाववासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
गातोय देसाई.
आणि आपण विचारलात का या दीपावलीच्या निमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर मी म्हणेन साधारणतः हा लगातार चौथा वर्ष आहे सांस्कृतिक मंडळ खारबाव आयोजित. या ठिकाणी पूर्वी कसं असायचं, या ठिकाणी वाहन नव्हतं, काही नव्हतं, तेव्हा ज्यांना दिवाळी पहाटची आवड होती ती लोक ठाण्या इथं जाऊन गडकरी रंगायचं, त्याच्यामध्ये ते आस्वाद घ्यायचं दिवाळी पहाटचं. परंतु त्याच मंडळींनी सर्व लोकांना, ग्राम ग्रामस्थांना, आजूबाजूच्या परिसराला हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम पाहता यावं म्हणून सांस्कृतिक मंडळ खारबाव यांनी या ठिकाणी खारबाव तलावाच्या अगदी किनारी, शिवमंदिरच्या अगदी पायथ्याशी हा कार्यक्रम गेली चार वर्षापासून सातत्याने चालू ठेवलेला आहे. म्हणून संपूर्ण परिसरातून, संपूर्ण गावातून नवे नवे युट्यूबच्या माध्यमातून, टेलिकास्टच्या माध्यमातून पूर्ण bhiwandi, कल्याण आणि देशभरात, जगभरात या युट्यूबच्या माध्यमातून हा कार्यक्रम पोहोचलेला आहे आणि भरपूर अशी प्रशंसा झालेली आहे या कार्यक्रमाची. वन फ्लोर वन फ्लोर येतात प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक गाण्याला, हेच या कार्यक्रमाचं लौकिक आहे. या ठिकाणी जे सांस्कृतिक मंडळ आहे या मंडळाचं मी आभार मानताना विसरलो, म्हणून या ठिकाणी हे सांस्कृतिक मंडळ आयोजित खारबाव या मंडळाने गेली चार वर्षापासून अधिक मेहनत घेऊन हा कार्यक्रम अगदी सक्सेस आणि लोकांच्या मनामनात पोहोचवला, त्याच्याबद्दल या सांस्कृतिक मंडळाचं पूर्ण टीमचं या ठिकाणी खारबाव गावाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतोय.
सांस्कृतिक मंडळ खारबावतर्फे जी दिवाळी पहाट त्याचं मुख्य ध्येय आहे संस्कारातून संस्कृतीकडे. तर संस्कार आता कुठेतरी हरवत चालले आहेत नवीन जनरेशनच्या जी नवीन जनरेशन आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे पुन्हा संस्कार यावे यासाठी ही वाटचाल, का जेणेकरून संस्कारातून संस्कृती पुन्हा आपल्या देशात पूर्वीसारखीच नांदेल आणि या संस्कारामुळेच तर देश आहे, म्हणून या देशाला पुन्हा त्याच सोनेची चिडिया या भूमिकेतून उभं करण्यासाठी संस्कार खूप गरजेचे आहेत. त्यामुळे संस्कार रुजावे, पुन्हा ते संस्कार बोलावे यासाठी.
हा तास. धन्यवाद. नमस्कार. सांस्कृतिक मंडळ खारबाव आयोजित दिवाळी पहाट कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आणि आपल्याला दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खारबाव गावामध्ये एक परंपरा आहे, दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम या ठिकाणी आपण समाजाला एकत्र आणण्यासाठी करतो. चार दिवसापूर्वी या ठिकाणी दीपोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा झाला. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी खारबाव आणि परिसरातील लोक उपस्थित होते. तर लोकांना एकत्र आणून सगळ्यांच्या सोबत आनंदाचा हा दिवाळी सण साजरा करणे आणि लोकांना आनंद देणे फक्त संगीतातून असेल किंवा त्यांच्या या सणाच्या माध्यमातून असेल, तर अशा प्रकारचा एक चांगला प्रयत्न सांस्कृतिक मंडळ खारबाव यांच्या माध्यमातून केला जात आहे. दरवर्षी हा कार्यक्रम, यावर्षी हा चौथा वर्ष आहे आणि उत्तम या कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. तर लोकांच्या या कार्यक्रमासाठी असलेला प्रेम आणि त्यांनी दिलेला आशीर्वाद या सगळ्याचा विचार करून मी या सांस्कृतिक मंडळाला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम त्यांनी नव्या उमेदीने जोमाने करावा अशी या सांस्कृतिक मंडळाला सुद्धा शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।